साहेब, सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे sambhajinagar लोकसभेची, केव्हा जाहीर होणार आणि हे म्हणजे याचं उत्तर कधी मिळणार आहे?
त्याचं उत्तर महायुतीचे नेते आणि पार्लमेंटरी बोर्डमधूनच मिळेल, आम्ही काही बोलू शकत नाही. नमस्कार.
निवडणूक आयोग हा भाजपच्या इशाऱ्यावर नाचतो असं संजय राऊतांनी आरोप केलेला आहे.
निवडणूक आयुक्तांनी पण राजीनामा दिला.
संजय राऊतांचं कामच आहे आरोप करणं आणि त्या आरोपाला आता जनता पण कंटाळलेली आहे, म्हणून त्यांना गांभीर्याने घ्यायचं नाही.
सर, खैरे म्हणताय का साठवलोट आहे म्हणे बीजेपीचा आणि एमआयएमचा.
खैरे ही आता खैरेंची बंद झालेली कॅसेट आहे. त्यांचं कोणीही म्हणणं sambhajinagar चे नागरिक सिरियस घेत नाही.
नाही,
साहेब, निवडणूक आयुक्तांचा राजीनामा, निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांचा राजीनामा झाला आहे.
नाही, एमआयएमचे खासदार सर, सर, एमआयएम खासदार बोलता है एमआईएम से डर लगता है भाजपा को, इसके लिए गृह मंत्री ने बार बार नाम लिया है एमआईएम का सवाल.
त्यांच्या अडचणी असतील, आपलं काय म्हणतात.
असं म्हटलं जातं की तुम्हाला निवडून आणण्यासाठी MIM पण बॅक पार्टीनं सपोर्ट करणार आहे तुम्हाला, असं काय आहे?
या आरोपाला काही तथ्य नाही, पण आम्हाला एकच आहे की रजाकाराच्या काळामध्ये मराठवाड्यातील लोकांनी जुलमी राजवट पाहिलेली आहे आणि परत MIM जर आपल्या शहरामध्ये आलंय तर त्रास होऊ शकतो, म्हणून जे काय रजाकारांचा अंश उरलेला आहे, वंश उरलेला आहे, ते उपटून टाकण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष कामाला लागलेले.
अमित शहा इथं आल्याच्या नंतर म्हटले होते की sambhajinagar आतून एक कमळ हे मोदीजींना द्यायचंय, म्हणजे यातून हे स्पष्ट होतंय का भाजपालाच उमेदवारी मिळते इथून? आणि दुसरं म्हणजे तुमचं नाव जे आहे ते खूप चर्चेत आहे.
त्याबद्दल मी टिप्पणी करू शकत नाही, कारण हा निर्णय हा पार्लमेंटरी बोर्ड, दिल्ली आणि महायुतीचे नेते यांच्या माध्यमातून होईल. पण एक मात्र पक्क, जो कोणी उमेदवार असेल तो NDAचाच उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रत्येकजण रक्ताचं पाणी करून काम करू.
सर, इच्छुकांची संख्या वाढलेली आहे, काय म्हणणार?
नॅचरली ही लोकशाही आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण आमदार झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं की आपण मेंबर ऑफ पार्लमेंट किंवा खासदार झालं पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न करत असतो. शेवटी पक्षाची काही सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये सर्वे असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं मेरिट बघितलं जातं आणि त्या मेरिटमध्ये जो योग्य उमेदवार त्याला आपण मिळेल.
सदाभाऊ खोत.
संदीपान भुमरे उत्सुक होते, मात्र ते सुद्धा आता कुठेतरी शांत पाहायला मिळत आहेत, कारण अशी दाट शक्यता वाटते की तिकीट तुम्हाला मिळणार, याचा काही परिणाम होऊ शकतो?
तिकीट कुणाला मिळणार याच्यावर तर आम्ही काही भाष्य करू शकत नाही, पण तिकीट ज्याला मिळेल त्याचं आम्ही काम करू.
सर, सदाभाऊ खोत महायुतीतून बाहेर पडण्याची चर्चा सध्या सुरू आहे, कसं बघताय?
मला कल्पनाच नाही त्याविषयी. चला, धन्यवाद.